Maharashtra त सांगली आणि सोलापूरनंतर हळदीचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात हिंगोली व नांदेड जिल्ह्यामध्ये घेतल्या जाते, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका हा हळदीचा तालुका म्हणून जगप्रसिद्ध आहे, ज्यामध्ये वसमत राजापुरी नावाची जी हळद आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये या हळदीचं उत्पादन या मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये घेतल्या जाते आणि ती दर्जेदार हळद ही वसमत राजापुरी या नावानं ओळखल्या जाते.
जिल्ह्याच्या याच वैशिष्ट्यामुळे शिवसेनेचे माजी खासदार हेमंत पाटील यांच्या प्रयत्नाने राज्य सरकारकडून वसमत येथे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हरिद्रा संशोधन व प्रशिक्षण केंद्र मंजूर करण्यात आले. पण वसमत येथील हे हळद संशोधन केंद्र स्थापन होण्यापूर्वीच वादाच्या भोवऱ्यात अडकले.
या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे संशोधन व हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्र आता या ठिकाणी सुरू होणार आहे आणि त्यासाठी सरकारकडून मोठी बजेटचीही घोषणा करण्यात आलेली आहे. मात्र या ठिकाणच्या जी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी या भूखंडावर मात्र आक्षेप नोंदवलेला आहे.
वसमत तालुक्यातील कन्हेरगाव येथील नियोजित हळद संशोधन केंद्राच्या भूखंडावर कन्हेरगाव येथील काही अल्पभूधारक मागासवर्गीय शेतकऱ्यांनी आपला दावा केलाय.
माझी जमीन आमच्या वडिलाच्या आज्याच्या नावावरची जमीन 1972-73ला जिरायत खात्यानं म्हणजे इरिगेशन खात्यानं 25 वर्षाच्या लीजवर घेतली होती. 25 वर्षाच्या लीजवर घेतल्याच्या नंतर ती काही वर्ष ती पडीत राहिली. पडीत राहिल्याच्या नंतर आमच्या वडिलांना हायकोर्टामध्ये दावा टाकला होता. वडिलांना हायकोर्टात दावा टाकल्याच्या नंतर त्यात आमच्या वडिलाचं निधन झालं. आमच्या वडिलाचं निधन झाल्याच्या नंतर तिकडं कोणाचं सगळ्याचं आमच्या दुर्लक्ष झालं. आम्ही त्याच्यावर लक्ष दिलं नाही आणि आमच्या वडिलाचा तिथं दावा होता हायकोर्टामध्ये. मग परत ते जिरायतच्या नावानं दिलेलं असून त्यानं तिथं मॉडर्न मार्केट म्हणून त्या परस्पर त्या हस्तांतर केली आणि त्याच्यानंतर त्यांचं सरकार बदललं. सरकार बदललं की त्यांना काय केलं, पण अजून पुन्हा पणन महासंघाला दिली. पणन महासंघाने हस्तांतर करून सरकार बदलल्यानं अजून परत त्यानं हळद संशोधन केंद्र यासाठी दिली. हे देतात म्हणजे कशामुळे देतात? शेती आमची कमीत कमी 4.5 एकर जमीन आहे आणि आम्हाला आत्तासुद्धा एक गुंठा शेती नाही ना, एक गुंठा शेती नाही. आम्ही रोज मजुरी करून खाता आणि हे सरकार म्हणजे याच्या मनमानी कारभार करायला आहे.
ज्या उद्देशासाठी शेतजमीन देण्यात आलेली तो उद्देश पूर्ण न करता अशा प्रकारे परस्पर जमिनीचे हस्तांतर केलेच कसे, असा प्रश्न कनेरगावचे प्रकल्पबाधित शेतकरी उपस्थित करतायत.
मी 5.5 एकर जमीन गेली चिरायती फार्ममध्ये, जवळपास 71-72ला गेली. तिथं पहिल्यांदा सुरूला माती तपासणीच घेण्यात आली, नंतर पणन महासंघाला दिली जमीन आणि नंतर मॉडर्न मार्केट. हे असं बदलायचं काय सरकारला?
या संदर्भात आम्ही वारंवार निवेदन, तक्रारी करतोय, पण आमची दखल घेतली जात नसल्याचे या शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
आता हळद संशोधन केंद्र होतं आहे, हेमंत पाटलांनी घेतलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की आम्हाला जमीन तरी द्यावं, नाही तर मोबदला तरी द्यायला पाहिजे.
तुम्ही या संदर्भात सरकारकडे काही तक्रारी केल्यात का?
तक्रार केल्या साहेब, आम्ही ठाण्यामध्ये इकडे तिकडे चौकड पाठपुरावा केला, मग ते काही मेळ लागू देईना आम्हाला.
12 शेतकऱ्यांनी एकूण 66 एकर भूखंडावर आपला दावा सांगितलाय. ज्या उद्देशाने आम्ही या जमिनी दिल्या तो उद्देश पूर्ण न झाल्याने आमच्या जमिनी परत कराव्या, अन्यथा सध्याच्या दराने जमिनीचा मोबदला तरी द्यावा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आमची मागणी म्हणजे आमची जमीन द्या, नसता या ज्या आजच्या या नियमानं जे बी त्याचा मोबदला होतोय ते मोबदला द्या.
या जागेवर हळदीच्या विविध जातींवर संशोधन करणारे रिसर्च सेंटर उभारण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. वसमत शहरापासून 1 किमी अंतरावर तसेच राष्ट्रीय महामार्ग 2022 लगत असणाऱ्या या भूखंडावर या अगोदरही काही प्रकल्पांच्या घोषणा करण्यात आल्या होत्या. पहिल्यांदा जिरायत प्रकल्प, माती संशोधन केंद्र आणि मॉडर्न मार्केट उभारण्याचे दावे करण्यात आले, पण हे प्रकल्प प्रत्यक्षात कधी उतरलेच नाहीत. आताही हळद प्रकल्प उभा राहील हा विश्वास स्थानिकांना वाटत नाहीये.
त्याला जागा अपुरी पाहिजे, ती भरपूर पाहिजे ती जागा. जागा अपुरी आहे, सगळ्या गोष्टी अपुऱ्या आहेत. गावातून ग्रामपंचायतचं ना हरकत प्रमाणपत्र नाही त्याच्याकडं, कोणती गोष्ट नाही. सरकार त्याचंच आहे साहेब. आता काय बाकीच्या लोकांना काय हे आवाज उठवायचं हेच करू देण्यात ना.
या सर्व प्रश्नासंदर्भात आम्ही या प्रकल्पासाठी आग्रही असणाऱ्या हिंगोलीचे माजी खासदार हेमंत पाटील यांची प्रतिक्रिया देखील जाणून घेतली.
जिरायतनं त्यांच्याकडून.
ती जागा शासनाने आम्हाला दिलेली आहे. त्यांनी शासनाकडे आक्षेप नोंदवावेत कलेक्टर ऑफिसकडे. त्याच्यामुळं चांगलं काही जर निर्माण होत असेल तर त्याच्यामध्ये काड्या करण्याची प्रवृत्ती आहे, स्वतः काही करायचं नाही.
आणि दुसऱ्याला करू द्यायचं नाही, ही एक प्रवृत्ती, बाकी काही नाही.
शेतकऱ्यांनी घेतलेल्या आक्षेपाकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, कुठल्या शेतकऱ्यांनी आक्षेप घेतला मला तर काही कुठला दिसलं नाही, काय कल्पना नाही मला त्याची.
कनेरगावमधले जवळपास 12 शेतकरी आहेत.
त्यांनी शासनाकडे घ्यावं ना, कारण ती जागा शासनाची आहे, कलेक्टर ऑफिसने दिलेली जागा आहे, त्याच्यामुळे कलेक्टर ऑफिस ठरवेल त्याचं काय जे असेल ते.
मुळात जमीन ही जिरायतची होती आणि ते 40 वर्षाच्या करारावर घेतले.
मला त्याचा इतिहास भूगोल काही माहीत नाही आणि त्याच्यामुळं चांगलं काम करत असताना राजकारण करण्याची आणि काही चांगलं न घडू देण्याची जी प्रवृत्ती आहे त्यांनी निर्माण केलेले हे लोक आहेत.
या जमिनीचे मूळ मालक असलेले शेतकरी आता अल्पभूधारक भूमिहीन झाले. एकतर जमिनी तर द्या अथवा जमिनींचा मोबदला तरी द्या, अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.
कारण या भूखंडाचा मिळणारा जो मोबदला आहे तो अद्याप त्यांना मिळालेला नाही. सरकारनं आम्ही अल्पभूधारक शेतकरी आहोत, मागास प्रवर्गातले शेतकरी आहोत आणि हा भूखंड आमच्या ताब्यातून गेल्यामुळं आम्हाला आता जी शेतजमीन आहे ती काहीही शिल्लक राहिली नाही. त्यामुळं सरकारनं आमच्याकडं लक्ष देऊन आम्हाला या भूखंडाचा मोबदला द्यावा अथवा आमची जमीन आम्हाला हस्तांतरित करावी अशी मागणी आता कनेरगाव येथील शेतकऱ्यांनी केलेली आहे. त्यामुळं हे नवीनच सुरू झालेलं हळद संशोधन केंद्र आता या शेतकऱ्यांच्या मागणीमुळं मात्र वेगळ्याच वादात सापडण्याची शक्यता आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, वसमत, हिंगोली.